Meen rashi एकवीस ते सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस साप्ताहिक राशीनुसार हा नवीन आठवडा मीन राशीसाठी महत्त्वाचा असणार आहे. या आठवड्याची राशी आपल्याला सांगते की ग्रहांच्या हालचालीमुळे मीन राशीला यश मिळेल. या आठवड्याच्या राशी भविष्यात तुम्हाला तुमच्या आयुष्यात होणाऱ्या लहान मोठ्या बदलांची माहिती मिळू शकेल. मीन राशीच्या आठवड्याच्या कुंडलीत तुम्हाला नोकरी, व्यवसाय, प्रेम, आरोग्य, आर्थिक परिस्थिती यासारख्या पैलूंवर काही महत्त्वाचे सल्ला आणि मार्गदर्शन मिळू शकते. त्याच्या मदतीने तुम्ही योग्य वेळी योग्य निर्णय घेऊ शकाल आणि चांगले परिणाम मिळवू शकाल. तर चला जाणून घेऊया मीन राशीचे एकवीस ते सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीसचे साप्ताहिक राशीफल कसे असणार आहे. या आठवड्यात मीन राशीचे लोक त्यांच्या गुणांनी आणि प्रतिभेने चमत्कार करतील. एखाद्याची स्तुती तुमच्या हृदयाला आनंद देईल. गोड बोलण्याने काम होईल. तुमच्या करिअरमध्ये कामाच्या दबावापासून थोडीशी आराम मिळेल. काही लोकांना त्यांच्या कारकिर्दीत तुमच्या प्रोत्साहनाला फायदा होईल. आठवड्याच्या सुरुवातीला तुमचे वर्चस्व वाढेल. तुमच्या कार्यक्षमतेबद्दल तुमचे कौतुक केले जाईल. तुम्हाला कौटुंबिक शांती मिळेल. हळूहळू अडथळे दूर होतील. करिअरमध्ये परिस्थिती मजबूत असेल. वक्तृत्व क्षमता वाढेल. अधिकाऱ्यांकडून तुम्हाला कौतुक मिळेल. या आठवड्यात नवीन उपक्रमांपासून दूर राहा. पालकांच्या आरोग्याची चिंता राहील. काही प्रलंबित काम पूर्ण होतील. कुशल लोकांच्या सहवासाचा तुम्हाला फायदा होईल. तुम्हाला आध्यात्मिक शक्तीत वाढ जाणवेल. तुम्हाला यशाचा आनंद मिळेल. मीन राशी आठवड्याच्या मध्यात करिअर किंवा व्यवसायात सकारात्मक परिणाम तुमचे मनोबल वाढवतील. अनावश्यक जोखीम घेऊ नका. अनिश्चिततेच्या स्थितीमुळे अस्वस्थता देखील असेल. आर्थिक परिस्थिती चांगली राहील. उत्पन्नातही वाढ होईल. नवीन गुंतवणुकीत नफा होईल. कुटुंबातील वातावरण चांगले राहील. नवीन वाहनात आनंद होईल किंवा यशाची योजना आखली जाईल. जुना वाद मिटवण्याचा मार्ग सापडेल. निरर्थक कामापासून दूर राहा. नवीन कल्पना आदर करतील. संयमाचा प्रभाव प्रकरण गुंतागुंतीचे करेल. तुमच्या भावनांवर नियंत्रण ठेवा. तुमचा प्रभाव वाढेल. अल्पकालीन व्यापार टाळा. मीनराशी आठवड्याच्या शेवटी तुमचे उत्पन्न वाढेल. कठोर शब्दात निषेध व्यक्त करणे टाळावे. एखाद्याचे शब्द तुमच्या हृदयाला भिडतील. बोलून गैरसमज दूर करा. एखाद्याची चूक तुम्हाला अस्वस्थ करू शकते. सासू आणि सासऱ्यांच्या अनावश्यक भीती आणि विचित्र बोलण्यामुळे गुप्त गोंधळ राहील. अल्पकालीन योजनांमध्ये गुंतवणूक केल्याने तुम्हाला चांगले फायदे मिळू शकतात. घरातील समस्यांमधून बाहेर पडण्यासाठी ज्येष्ठांचा सल्ला उपयुक्त ठरेल. नवीन किमतीला तुमचे घर विकण्यासाठी धोरणात्मक नियोजन आणि तयारी आवश्यक असेल. मीनराशी एखाद्या प्रभावशाली व्यक्तीच्या मदतीने तुम्ही जीवनातील एखाद्या मोठ्या समस्येवर तोडगा काढण्यात यशस्वी होऊ शकता.
या आठवड्यात तुम्हाला तुमच्या नातेवाईकांचे आणि हितचिंतकांचे घरातील आणि बाहेरील मदत आणि पाठिंबा मिळताना दिसेल. या आठवड्यात तुमचा कल सामाजिक जीवनापेक्षा आध्यात्मिक जीवनाकडे असू शकतो. या काळात एखाद्या तीर्थस्थळाला भेट देण्याची संधी मिळू शकते. नातेसंबंधांच्या बाबतीत हा आठवडा तुमच्यासाठी मिश्रित राहणार आहे. या आठवड्यात तुमच्या मनात कोणाबद्दलही चुकीचे विचार निर्माण करू नका. कौटुंबिक समस्या सोडवताना भावनांमध्ये वाहून जाण्याऐवजी व्यावहारिक निर्णय घेणे चांगले राहील. Meen rashi हा आठवडा तुमच्यासाठी नवीन ऊर्जा घेऊन येऊ शकतो. कामाच्या ठिकाणी आदर वाढेल. सहकाऱ्यांसोबत वेळ घालवण्याची संधी मिळेल. तुमचा दिवस सर्जनशील असेल. कला आणि सर्जनशीलतेच्या क्षेत्रात तुम्हाला यश मिळू शकेल. आर्थिक बाबींमध्ये सावधगिरी बाळगा. या आठवड्यात कामाच्या ठिकाणी आत्मविश्वास राहील. नोकरी करणाऱ्यांना प्रकल्पाचे नेतृत्व करण्याची संधी मिळेल. फ्रीलान्सर किंवा सर्जनशील क्षेत्रात गुंतलेल्या लोकांना प्रशंसा आणि नवीन क्लायंट मिळू शकतात. व्यवसायातील दीर्घकाळापासून प्रलंबित असलेल्या योजना पुढे सरकू शकतात. प्रेमसंबंधांमध्ये समजूतदारपणा वाढेल. जुना वाद मिटण्याची शक्यता आहे. विवाहितांना त्यांच्या जोडीदाराकडून पूर्ण सहकार्य मिळेल. तुम्ही एखाद्या कौटुंबिक कार्यक्रमाला उपस्थित राहू शकता, ज्यामुळे तुमचे नाते गोड होईल. Meen rashi या आठवड्यात तुम्ही तुमच्या क्षमतेच्या आधारे असे काहीतरी करणार आहात ज्यामुळे तुम्हाला तुमच्या कामगिरीचा अभिमान वाटेल. तरुण त्यांच्या भविष्याबद्दल गंभीर असतील आणि कठोर परिश्रम करतील. व्यवसायात प्रभावशाली लोकांचे सहकार्य मिळेल, जे तुमच्या व्यवसायाच्या प्रगतीत उपयुक्त ठरेल. सरकारी नोकरी करणाऱ्या लोकांनी सार्वजनिक ठिकाणी कोणत्याही प्रकारच्या वादविवादात सहभागी होऊ नये, अन्यथा ते अडचणीत येऊ शकतात. हा आठवडा आध्यात्मिक आणि भावनिकदृष्ट्या थोडा अधिक खोलवर जाईल. भूतकाळातील अनुभवांमधून शिकण्याची आणि पुढे जाण्याची वेळ आली आहे. कामात काही अनिश्चितता असू शकते, परंतु हळूहळू स्पष्टता येईल. सर्जनशील क्षेत्रांशी संबंधित लोकांसाठी हा चांगला काळ आहे. एकंदरीत पाहता Meen राशीच्या लोकांसाठी हा आठवडा आरोग्य सुधारणे, दिनचर्या सुधारणे आणि शत्रूंशी सामना करण्याशी संबंधित असेल. या आठवड्यात तुम्ही तुमच्या दैनंदिन दिनक्रम व्यवस्थित करण्याचा प्रयत्न कराल, जेणेकरून तुम्ही स्वतःसाठी जास्त वेळ काढू शकाल. मानसिक आणि शारीरिक आरोग्यात सुधारणा होईल. कामाच्या ठिकाणी तुम्ही तुमची सर्व कामे आणि सहकाऱ्यांना योग्य दिशेने समतोल साधू शकाल. काही लोक तुमच्या विरुद्ध गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न करू शकतात, म्हणून सावध राहा आणि तुमचे नातेसंबंध मजबूत ठेवा, जेणेकरून तुमच्या प्रतिष्ठेवर परिणाम होणार नाही. मानसिक आणि शारीरिक आरोग्य सरासरी राहील. ऊर्जेची पातळी देखील समाधानकारक राहील. या आठवड्यात Meen राशीच्या लोकांनी नेहमी तुमच्यासोबत आणि तुमच्या पलंगाजवळ मोरपंख ठेवावे.